सन्माननीय व्यासपीठ, आमचे अ, सगळ्यांचे आधारस्तंभ आदरणीय डी एफ पाटील सर, नवगिरे दादा आणि आ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वीणा मॅडम, अ, तसंच आजचे वक्ते कोतकर मॅडम, रा राधा भाभी, अ, अजून आपल्या देशमुख मॅडम, या सगळ्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती दिली ग्राहक दिनाबद्दल. अ, खरं तर पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक हक्क संरक्षण दिन आहे. जागतिक ग्राहक हक्क संरक्षण दिन म्हणून आपण साजरा करतो. आपल्या पाटील सरांची बऱ्याच वर्षापासूनची पासूनचा लढा आहे सर आपला ग्राहक संरक्षणासाठी, ग्राहक हक्कांसाठी खूप वर्षापासून सर लढा देत आहेत. किती सर? पस्तीस वर्षाचा लढा. त्यांनी बरेचसे प्रकरण मार्गी लावलेले आहेत. थोड्या वेळापूर्वी सुरुवातीला आपल्या दादांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांचा विषय सांगितला, मॅडमांचा, असे बरेच असे विषय आहेत. अजून न्यायप्रविष्ट आहेत अनेक विषय, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण. आणि ग्राहक ग्राहक दिन का साजरा केला जातो याबद्दल माझ्या भगिनी, माझ्या मैत्रीण, सहकारी कोतकर मॅडम, आपल्या राधा भाभी यांनी अतिशय व्यवस्थित सविस्तर असं सांगितलं. पण का आपण एवढं जागरूक आहोत का, हा आपल्या स्वतःच्या मनाला पडणारा एक प्रश्न आहे. कोण कोण जागरूक, आपल्याला वाटतं का आपण जागरूक आहोत? आता सध्या लग्न सराई चालू आहे. मॅडमांनी भेसळीबद्दल खूप छान सांगितलं. अक्षरशः ते ऐकताना प्रत्येक वस्तूबद्दल मनात शंका निर्माण होतील की मॅडम काय खावं काय खाऊ नये. आता सध्या लग्न सराई चालू आहे. प्रत्येक लग्नामध्ये पनीरची भाजी असते. आपण ताटात पनीर येत नाही तोपर्यंत वाट बघतो की नाही? तिथे आपण जागरूक जागरूक आहोत का? दुधाचं उत्पन्न जर कमी असेल तर मग ह्या वस्तू होतात कुठून, येतात कुठून, तयार कुठून होतात? जसा देशमुख मॅडमांनी स्वतःचा अनुभव सांगितला. आता दोन चार दिवसापूर्वी दारावर दही आलं विकायला. मी सहसा घेत नाही, पण ते दही बघून मलाही मोह आवरला नाही. खूप छान असं छान असं घट्ट असं खूप टेक्चर इतकं छान होतं मॅडम, मला मोह आवरला आणि मी घेतलं. घेतल्यानंतर ते दोन दिवस तसंच फ्रीजमध्ये पडलं. मी कालच्या दिवशी ते वरती काढलं. वरती काढल्यानंतर वेगळा वास यायला लागला घरामध्ये. तो वास मला वेगळा वाटला. जसं आपण आता ह्या सीझनमध्ये मला वाटलं शेजारी पाजारी कुठे कुरड्या वगैरे काही चालू असेल, ते धान्य आपण हे करतो, भिजवतो, आंबवल्याचा वास असेल, तर शेजारी पण काही नव्हतं.
आंबवण्याचा वास येत असेल.
मग थोड्या वेळाने मी ते पातेल्याचं झाकण काढलं, त्या भांड्याचं झाकण काढलं, इतका विचित्र वास होता तो. ते दही कुणी आपल्यापैकी सांगू शकाल का ते कशामुळे असेल किंवा का त्याचा?
मॅडम, त्याचं दहीचं प्रमाण एकच आहे की क्रीम काढलेलं असतं.
पावडर वापरायची केमिकल
क्रीम काढून त्याच्यानंतर पावडर मिक्स करतात आणि त्याच्यामध्ये थोडासा डालडा केला आणि त्याला नंतर गरम कोमट गरम तयार केलं तर तसंच छुरीनं कापा, तर तुम्हाला पीसच्या पीस निघेल. माझं खिलोशी वापर मिठाईचं दुकान आहे. मला त्याच्यामध्ये माझी ॲक्च्युली मी म्हणून बोट लावलं, मी बोट मला.
मागच्या वेळेसही आपलं बोलणं झालं होतं.
आता जे श्रीखंड नाही नाही आता जे श्रीखंड बी भेटतंय, पन्नास टक्के दुधाचं क्रीम काढायचं, पन्नास टक्के दूध वेगळं, दोघं मिक्स करून त्याला श्रीखंड बनवायचं.
नाही नाही सॉरी
म्हणजे तो क्रीमचं काढलेलं त्याचे पैसे उभे करायचे तुपाचे आणि बाकीचं हे करायचं. आणि त्याच्यामध्ये चिकटपणा आणायचं म्हणजे एक पावडर टाकायचं, चिकास लोकांनाही वाटतं. आणि मी टोटल श्रीखंड मी
सर. दादा, मी तुम्हाला सांगते, त्या दह्याचा वास आपण कुरडईचा चीक कसा असतो तसा वास होता का.
ॲक्च्युली ते म्हणतो ना, ते पावडरमुळे येतोच ना.
मी अक्षरशः ते बाहेर ठेवून दिलं, जनावरांना खाऊ घातलं, घरात वापरावं असं केलं.
नंतर त्याच्यामध्ये दही का तर मी ॲक्च्युली पूर्ण फिट झालं आहे माझं. श्रीखंड मी स्वतः बनवत होतो, स्वतः आता मी स्वतः बंद केलं. ॲक्सिडेंट नंतर मी माझं सोडं टोटल बंद केलं आहे.
पण हे बघा, दादा सांगतात, मागच्या वेळेस त्यांचं दुधावरून बोलणं झालं होतं. दादा आठवतं आपल्या एक्झिबिशन दुधावरून बोलणं झालं होतं.
हो, दुधावर बोललो झालं होतं की पावडरचं दूध राहिलं तर तपेलीला लागेल खालती.
हा, तर
गरम करताना तपेली तुम्ही हलवत नाही तर तपेलीला तुम्हाला चिकट वाटी नाही, पावडरचं मिक्स आहे.
तुम्ही ज्या प्रामाणिकपणे तुम्ही व्यवसाय करत असाल, पण प्रत्येक जण तो प्रामाणिकपणा बाळगतो. आम्ही ग्राह्य म्हणजे गिऱ्हाईक म्हणून, ग्राहक म्हणून आम्ही ते शाश्वत नाहीये.
मी अजूनपर्यंत नाही मॅडम, अजूनपर्यंत शंभर वर्ष झाले जाण्यावर. म्हणजे वडिलांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसचा इथला जन्म आहे वडिलांचा, त्याच्या अगोदर आजोबा आलेले. तो अजूनपर्यंत बाहेरचा माल आणायचा नाही, बाहेरचा करायचा नाही. आपल्याला वडिलांनी शिकवलं, चांगलं वाटलं तरच आणायचं.
नाही, प्रत्येकाने नाही दादा, प्रत्येकाने जर तुमच्यासारखा प्रामाणिकपणा जर बाळगला, आम्ही सुरक्षित होतो, आम्ही शाश्वत होतो. आम्ही काही घ्यायला किंवा खायला आम्ही संकोच बाळगणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी माझं एकच म्हणणं आहे की आपण कितपत जागरूक आहोत. ग्राहक दिन साजरा करतो आपण, सगळ्या गोष्टी करतो आपण, जागरूक.
आज ॲक्च्युली माझ्या ॲक्सिडेंट माझ्या ॲक्सिडेंटमध्ये मी गेलो होतो, सुहागन लेडीजनेच वाचवलं वाचवलंय. तीन तास मी रोडवर पडलो होतो, मिसेस होती, मुलगी होती, म्हणून मी आज उभा आहे, अजून उभा आहे, वीस वर्ष झाले.
तुम तुम्ही हे करत नाही ना, त्यामुळे तुम्ही वाचलेत. तेच म्हणते मी, ते काहीतरी असतं पुण्य, ते पुण्य असतं आपल्या पाठीमागे, ते काहीतरी म्हणजे आपण लोकांची फसवणूक करत नाही हे आपल्या मनाला माहिती असतं.
नाही, माझ्यावर पेढ्याची बी केस झाली होती ना, जेव्हा सूर्यवंशी होते, एक मामूलीशी पेढा होता आणि ते ॲक्च्युली सांगायचं म्हणजे इथलाच व्यक्ती होता आणि मी गेलो होतो लग्नावर, त्यांनी शिव्या गाळी दिली.
हो हो.
ॲक्च्युली पेढे मी पाठवले पण काही झालं नाही. त्याने पंचवीस हजाराचं बिल आणलं डॉक्टरचं. मी ॲग्री, डॉक्टरने काय काय दिली मला ती डिटेल्स दे. ते सूर्यवंशी आता ते ठाण्याला आहे, कमिशनर आहे ते, काहीच बिल नाही, काहीच नाही, झिरो मारून मोकळा झाला.
हां, तर माझं एकच सांगण्याचा उद्देश तोच की आपण ग्राहक दिन जो साजरा करतो प्रत्येक वेळेस आपण सर खूप आणि बघा चांगल्या गोष्टीसाठी खूप त्यांना प्रयत्न करावे लागतात. प्रत्येकाला फोन करून, सरांचा स्वतःचा फोन येतो प्रत्येकाला, व्यासपीठावर बसलेले सर्वांना अनुभव असेल, सर स्वतः फोन करतात, दादांचा फोन येतो, तेव्हा आपण इथपर्यंत येतो. आपण स्वयंप्रेरणेने काय येत नाही हा आपल्या स्वतःला प्रश्न विचारावा.
आपल्यालाही वाईट वाटतं. बरोबर आहे.
सर सॉरी, तुम्हाला फोन करून बोलवावं लागतं. स्वयंप्रेरणेने यायला पाहिजे, असे कार्यक्रम हजेरी दिली पाहिजे. हे सगळे आपल्या संरक्षण संरक्षणासाठीच हे असले कार्यक्रम घेतले जातात.
उदासीनता फार आहे.
जागरूकता निर्माण के व्हावी यासाठी. आणि त्याच विषयात उदासीनता म्हटल्यावर थोडा वाईट वाटतं मनाला खरंच. म्हणजे मी माझ्याबद्दलही मी मागच्या वेळेस रॅली काढली त्यावेळेस येऊ शकले नाही, कारण मी दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त होते. ते कार्यक्रमाचा विषय मी दादांना सांगितला पण होता, बोलणं झालं होतं दादा आपलं. तर असं असे विषय आहेत ज्या उद्देशासाठी आपण कार्यक्रम घेत असतो, जे उद्देशासाठी आपण भाषणं ठेवत असतो, तो उद्देश पुढच्या ग्राहक दिनापर्यंत कितपत सक्सेस झाला, कितपत त्यात यश मिळालं, याचं पण आपण चाचपणी केली पाहिजे. आपण स्वतःच्या मनाला, आपण इथे दोन तास बोलून कार्यक्रम करून घरी चालले जाणार, पण घरी जाताना मुलांसाठी दुकानातून पाकिटं घेणार, बरोबर आहे, घेणारच आपण. आपण अवॉइड करतो का? ज्यावेळेस गिराईक अवॉइड करेल त्यावेळेस विक्रेताही थांबवेल. ही जागृती केली गेली पाहिजे, कुठल्या तरी माध्यमातून जागृती झाली पाहिजे. मी आपला जास्त काही वेळ घेत नाही, सगळ्यांना गरम होत आहे असं जाणवतंय मला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
पूर्वीची आई घरी बनवायची ना पदार्थ, ती कष्ट पण करण्याची तयारी ठेवायची. आता आपल्याला पण ते करावंसं वाटत नाही, म्हणून आपण रेडीमेड घेऊन जातो मुलांना आणि त्यांनाही खुश ठेवतो आणि आपणही आरामशीर राहतो.
तेच म्हणते ना, जागरूकता नाही आपण.